वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेगाव शहर येथे EVM मशीन विरोधामध्ये स्वाक्षरी आंदोलन चालू आहे. काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
आजचं जे आंदोलन आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जो निवडणुकीचा जो रिझल्ट आलेला आहे तो त्याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाल आहे, म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हा उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे. E V M हटाव ही मोहीम, स्वाक्षरी मोहीम आम्ही इथं चालू केलेली आहे बाळासाहेबच्या आदेशानुसार व देवाभाई जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशानुसार ही शेगाव शहरामध्ये आम्ही ही मोहीम राबवत आहे. तरी सामान्य जनतेसाठी एक सामान्य जनतेला हे आवाहन करत आहे की या स्वाक्षरी मोहीममध्ये यांनी सर्वांनी
बरं, आज रोजी तुम्हाला तुमच्या आंदोलनाला कशा प्रकारे प्रेस- लोकांचा प्रतिसाद मिळत आहे?
खूप चांगला इथं प्रतिसाद मिळत आहे. लोकांच्या मनामध्ये E V M विरोधात रोष आहे, तर तो रोष आपला इथं दाखवण्यासाठी इथं न आवाज देता, कोणाला न बोलवता स्वतःहून लोक इथं थांबत आहे व इथं स्वाक्षरी मोहीममध्ये सहभाग देत आहे.
मग आता यापुढची तुमच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
जसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जसं पुढे ठरवतील त्या हिशोबाने हिचं वंचित बहुजन आघाडी त्या प्रकारे तिथं काम करेल.
आजची ला- अं, लोकांची जी संख्या आहे स्वाक्षरी मोहिमेची ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीच्या स्वाक्षरी मोहीमला भेटत आहे. याबद्दल आणि इतरही तुम्हाला ईव्हीएम बद्दल काय सांगायचं आहे?
व्ही एमबद्दल सांगायचं म्हटलं तर गेल्या मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षाप्रमाणे अ, महायुतीला जास्त यश मिळालं आणि दोन्ही अमोरसमोर पक्ष असताना सुद्धा त्या ठिकाणी व्ही एममध्ये काही गोडबंगाल आहे हे संपूर्ण पक्षाच्या लक्षात आल्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडी शेगाव तालुक्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं या ठिकाणी व्ही एम हटाव बॅलेट लाव या प्रकारचा नारा आम्ही या ठिकाणी दोन स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत. या स्वाक्षरी मोहीममध्ये आतापर्यंत जवळपास पंधरा ते सोळाशे लोकांनी स्वाक्षरी मोहीममध्ये भाग घेतलेला आहे.
पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणूक निवडणूक घ्यावी असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
वंचितचे एकही उमेदवार निवडून यावेळेस आलेला नाही, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणा?
नाही. हे बॅलेट पेपर याचाच मशीनचाच घोर असल्यामुळे उमेदवार येऊ शकले नाही निवडून.
नाही तर वंचितचे उमेदवार निवडून आले असते का?
आले असते, जवळपास पन्नास ते पंचावन्न लोक निवडून आले असते.
बर.
व्ही एम नसता तर बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेतल्या तर वंचित बहुजन आघाडीचे पन्नास ते पंचावन्न आमदार या ठिकाणी महाराष्ट्रात येऊ शकतात.
बर. हा, तुमचं काय नाव आहे?
दीपक शेगोकार.
पद काय?
मी जे कार्यकर्ता आहे वंचितचा.
बर, काय वाटतं तुम्हाला या आंदोलनाबद्दल आज?
हे आंदोलन हे देशाच्या हितासाठीच चांगलं आहे, कारण पुऱ्या जगात ई व्ही एम मशीन हटवल्या आणि बॅलेट पेपरवर घेत आहे.
बर.
जगातला सर्वात मोठा देश अमेरिका हा चांगला देश आहे, तो आपल्यापेक्षा पन्नास वर्षांना पुढं आहे.
तो बॅलेट पेपरवर इलेक्शन घेतो आणि आपण भारतातले लोक E V M machine E V M machine कसे हॅक हॅक होतात हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आता पर्सेंटेज ज्या ठिकाणी झालेलं आहे की अस्सी पर्सेंट झालं की साठ पर्सेंट झालं, साठ पर्सेंट ज्या ठिकाणी झालं आहे त्या ठिकाणी सत्तर पर्सेंट पंच्याहत्तर पर्सेंट असं ई व्ही एममधून दाखवतात आणि तिथं समोर सह्या करताना बाकीच्या करताना तिथं साठ पर्सेंट दाखवतात. म्हणजे हे पंधरा पर्सेंट आले कुठून, वाढले कुठून, हे पंधरा पर्सेंट वाढले कुठून, हे नेमकं काय सरकारचा घोळ काय? मग सरकारला एवढंच वाटत असेल केंद्र सरकारला, ते ते का घेत नाही, त्याचं कारण काय आहे? सर्व जनतेची मागणी आहे की बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायच्या, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, लोकसभा असो, विधानसभा असो, मग तुम्ही का घेत नाही? हा बॅलेट पेपरवर तुम्ही विधान परिषदेच्या निवडणुका घेता, मग ते का करत नाही तुम्ही? बॅलेट पेपरवर तुम्ही जे सरकारी सरकारी कर्मचारी आहेत त्यांचं मतदान घेता, त्याचं काय? मग एक ठेवा नियम, एक तर बॅलेट पेपर ठेवा, एक तर ईव्हीएम ठेवा, पण तुम्ही दोन्ही तबल्यावर हात वाजवता, हा घोळ आहे, हा शंभर टक्के घोळ आहे. म्हणून आम्ही या बॅलेट पेपरचा आम्ही समर्थन करतो आणि ईव्हीएमचा निषेध करतो आणि जाहीर निषेध करतो. आणि आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या जे बी आहेत भारतातल्या महाराष्ट्राच्या निवडणुका हे बॅलेट पेपर व्हाव्या अशी आम्ही आग्रहाची विनंती करतो. तसं न झाल्यास आम्ही या महाराष्ट्रात बाळासाहेब आंबेडकरच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन छेडणार आहे आणि या सरकारला आम्ही धारेवर धरणार आहोत.
तर अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज चौक शेगाव येथे वंचित बहुजन आघाडीकडून ईव्हीएम मशीन विरोधामध्ये स्वाक्षरी मोहिमेचे अभियान सुरू आहे.